शेतकरी कर्जमाफी तसेच इतर काही मागण्यांसह प्रहारचे नेते बच्चू कडू उपोषण करत आहेत, पण त्यांच्या उपोषणावरती भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीका केली होती. उपोषण करण्याची काही गरज नाही, परंतु बच्चू कडू विधानसभेतल्या पराभवामुळे उपोषण करत आहे असं ते म्हणाले होते आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर आता बच्चू कडूंनी पलटवार केला आहे.
तुम्हाला जे गुर्मी आहे उपोषण करण्याची काही गरज नाही. आज 2000 आत्महत्या झाल्या. कोण गेलं तुमच्या सरकारापैकी तिथं? तुम्ही तरी गेले का तिकडे कुठेतरी? आणि मग उलट त्या शेतकऱ्याचा आवाज होण्याचा आम्ही जो प्रयत्न करतो आहे तो दाबण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही तुमच्या पवरा साखर कारखान्यामध्ये 3400 रुपये हमी भाव जाहीर केला सरकारनं, तुम्ही 3000 रुपये भावानं खरेदी करताय. कार्यक्षेत्राच्या बाहेर 2800, म्हणजे आपण पाहतोय 400-600 रुपयाची दांडी मारता शेतकऱ्याची. शेतकऱ्याला 600 रुपये प्रतिटनानं कमी भाव देता, काटा मारता वेगळा आणि रिकव्हरीमध्ये तुम्ही गफलत करता ते वेगळी. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचे किती तारणहार आहे हे तुमच्या साखर कारखान्यावर माहीत पडतं. आणि तुम्ही आमचं उपोषण नका काढू हो, आम्ही तुम्हाला भीक मागायला बसलो नाही, लक्षात घ्या. आम्ही हे आंदोलन स्वतः जिवंत आहे, शेतकरी मला मायबाप आहे म्हणून बसलेलो आहे, आम्ही जिवंत आहे दाखवासाठी बसलो आहे. आणि जो शेतकरी तुम्ही संपुष्टात काढला, धर्म आणि जातीमध्ये कधी ओबीसी मराठा असा वाद तयार करून, कधी आम्ही पाहतोय का धर्माचा नाद ठेवून त्याच्या हाती भगवा झेंडा देऊन तुम्ही शेतकरी संपवण्याचा जो प्रयत्न करताय तो शेतकरी वाचला पाहिजे, याच्यासाठी उपोषणाला बसलो आहे. आणि तिसरं, तुमच्या कानावर तुम्ही दिलेले आश्वासन पडले पाहिजे याच्यासाठी आम्ही बसलेलो आहे. तुम्हाला विसर पडला ना शेतकऱ्याचा, मतं घेताना विसर नाही पडत आणि तुम्ही ज्या मतानं निवडून आला ना तो शेतकरीच जास्त आहे, लक्षात घ्या. तुम्ही त्याला जर अशा पद्धतीनं दुर्लक्ष करत असाल आणि त्याचे हे आंदोलन निवड बच्चू कडूचं राहिलं नाही, हे शेतकरी शेतमजुराचं आंदोलन राहिलं.